नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रव्याच्या शिदोऱ्या बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. आमच्या इकडे ह्याला रव्याच्या शिदोऱ्या म्हणतात. लग्नाच्या टायमिंगला आमच्या इकडे ह्या शिदोऱ्या बनवल्या जातात. तर काही भागात ह्याला सांजोऱ्याही म्हणल्या जातात व काही भागात ह्याला रव्याच्या पुऱ्याही म्हणतात. तर इथे बघू शकता, मी आज तुम्हाला छान अशी शिदोरी बनवून दाखवते. तर रव्याची शिदोरी बनवण्यासाठी मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. मोठा रवा असेल तर आपल्याला मिक्सरला फिरून बारीक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर 2 वाटी रव्यासाठी 2 वाटी गूळ आपल्याला लागतो. तुमच्याकडं गोडाचे प्रमाण जरा कमी लागत असेल तर 1.5 वाटी तुम्ही गूळ घेतला तरी चालते. तर गुळाचे आपल्याला सर्वात अगोदर गुळवणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर इथे पातेले ठेवून घेतले आहे. त्यामध्ये ज्या वाटीने रवा व गूळ मापून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचे आहे व आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचे आहे व त्यात बारीक कट करून घेतलेला गूळ घालायचा आहे व त्याची आपल्याला गुळवणी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपला छान सर्व गूळ जो आहे तो विरघळलेला आहे व आपले इथे गुळवणी बनवून तयार झालेले आहे. तर हे आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचे आहे. तर इथे थंड होण्यासाठी गुळवणी बाजूला ठेवून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण इथे रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये 2 वाटी रवा घालून घेतलेला आहे. रवा भाजण्यासाठी त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचे आहे व तूप घातल्यावर आपल्याला रवा छान ह्या 5 ते 10 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी हा रवा छान भाजून घेते. तर एकदम कमी गॅस करून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. रवा भाजताना आपल्याला छान खमंग वास येतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी हा रवा छान भाजून घेते. तर इथे मला रवा भाजण्यासाठी 8 ते 9 मिनिट लागलेले आहे. तर ह्या पद्धतीने छान लाल होईपर्यंत रवा मी भाजून घेतलेला आहे. रवा आपला इथे छान भाजला की मी बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. तरी ते आपला सर्व भाजून घेतलेला रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी लाल छान रवा ह्या पद्धतीचा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला की त्यामध्ये आपण थंड करण्यासाठी बाजूला गुळवणी ठेवून घेतलेले होते. ते गुळवणी आपल्याला थोडे थोडे करून रव्यामध्ये घालून घ्यायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने मी गुळवणी थोडे थोडे करून घालून घेते व मिक्स करून घेतलेले आहे.
गुळवणी आपल्याला घालताना थोडे थोडे करूनच घालायचे आहे, म्हणजे रव्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी थोडे थोडे करून सर्व गुळवणी इथे रव्यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्हाला गोडाचे प्रमाण कमी आवडत असेल तर तुम्ही थोडा गूळ कमी घालू शकता. तर बघू शकता आपल्याकडे इथे गुळवणी थोडे जास्त झाले तर तुम्ही आणखी ह्यामध्ये भाजलेला रवा थोडा घालू शकता किंवा गुळवणी कमी जर झाले, रवा जर जास्त झाला व गुळवणी कमी झाले तर त्यावेळेस तुम्ही थोडे गुळवणी करून डबल घालू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान व्यवस्थित असे इथे योग्य प्रमाणात आपले 2 वाटी रव्यासाठी मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला होता, 2 वाटी पाणी घेतले होते, त्याचे गुळवणी तयार केलेले ते योग्य असे मिश्रण आपले बनवून तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने छान आपले मिश्रण तयार झाले की व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी इथे 1 चमचा विलायची पावडर, अर्धा चमचा जायफळ पावडर घालून घेतलेले आहे. तर ह्या पद्धतीने सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला हे रात्रभर किंवा 8 ते 9 तास झाकण ठेवून बाजूला रवा फुगण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी रात्रभर ह्या बाजूला ठेवून घेतलेले आहे. तर त्याचबरोबर मी इथे दुसऱ्या दिवशी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाच्या ह्या सांजोऱ्या शिदोऱ्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ आपल्याला गव्हाचे चाळून घ्यायचे आहे. पीठ चाळून घेतले की त्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे व थोडे थोडे करून पाणी घालून हे पीठ छान घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने पीठ मळायचे आहे, जेणेकरून आपण पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीचे घट्ट असे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. तर इथे मी पीठ ह्या पद्धतीने मळून घेतलेले आहे. तर गव्हाचे पीठ छान आपले इथे मळून झाले की झाकण ठेवून आपल्याला हे 5 ते 10 मिनिट बाजूला मऊ होण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. तरी ते 20 मिनिट मी हे पीठ बाजूला ठेवून घेतलेले होते. तर बघू शकता इथे आपण रात्रभर भिजत ठेवलेला रवा छान असा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीचे आपले सर्व गुळवणी जे पातळ दिसत होते ते घट्ट झालेले आहे. तर ह्या पद्धतीचं आपलं इथे शिदोरी बनवण्यासाठी मिश्रण बनवून तयार झालेले आहे. तर बाजूला इथे आपण पीठ भिजत ठेवलेले होते तेही आपले छान मऊ झालेले आहेत. तर मी इथे बाजूला काढून घेते. त्याचबरोबर आपल्याला इथे सुके पीठही लागणार आहे. त्यासाठी वाटीमध्ये मी इथे सुके पीठ घेतलेले आहे. तर आपण सर्वात अगोदर पोळी बनवण्यासाठी जसे पुरणाचे हुंडे बनवतो तशा पद्धतीचे आपल्याला इथे थोडासा कणकेचा गोळा घेऊन ह्या पद्धतीने हुंडा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे तयार केलेले सारण जे आहे ते घालून घेते. तर तुम्हाला जास्त प्रमाणात सारण आवडत असेल तर तुम्ही जास्त घातले तरी चालते. तर लागन त्या प्रमाणात आपल्याला ह्या पद्धतीने सारण घालून घ्यायचे आहे व सुकी पीठ घालून आपल्याला ह्या पद्धतीने हुंडा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या हुंड्याचे वरचे तोंड जे आहे ते बंद करून आपल्याला छान हे हुंडा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या बनवण्यासाठी हे हुंडे तयार करायचे आहेत. तर बघू शकता मी ह्या पद्धतीने हा हुंडा तयार करून घेतलेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी इथे 4 ते 5 हुंडे तयार करून घेते. तर इथे 4-5 हुंडे मी तयार करून घेतलेले आहेत. तर आपण त्याची शिदोरी तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे हुंडा घेतलेला आहे. छान आपल्याला puri एवढ्या आकारात हा लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना आपल्याला दोन्ही बाजूने हा पलटी करून छान लाटायचा आहे. म्हणजे आपला ज्यावेळेस आपण ही शिदोरी तळतो त्यावेळेस छान टम फुगली जाते, त्यामुळे दोन्ही बाजूने आपल्याला छान एकसारखी लाटून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही जाड व लांब, छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान मी मोठ्या अशा 2 शिदोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर ह्याच पद्धतीने सर्व शिदोऱ्या मी तयार करून घेणार आहे. शिदोरी तळण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण एक एक करून इथे puri तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे तेलामध्ये एक एक करून puri सोडून घेते व आपल्याला दोन्ही बाजूनी ही जी puri आहे ती आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तेलामध्ये घातल्यावर छान अशी आपल्याला ही टम अशी शिदोरी फुगलेली आहे व दोन्ही बाजूने आपल्याला छान ही तळून घ्यायची आहे. लाल होईपर्यंत आपल्याला ही शिदोरी तळून घ्यायची आहे. थोडीशी ही जाड असते त्यामुळे आपल्याला तळताना कमी गॅसवरच छान तळायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपली छान शिदोरी तळली की मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. तर इथे बघू शकता शिदोरीला आपला कलर खूप छान असा आलेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक शिदोरी तळून दाखवते. तर गॅस आपल्याला इथे तळताना मीडियम ठेवायचा आहे व मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या सर्व शिदोऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे तेलामध्ये घालून घेतले की छान अशी शिदोरी आपली टम फुगलेली आहे. त्यामुळे आपल्याला शिदोरी लाटताना थोडीशी जाडसर ठेवायची आहे. थोडीशी जाडसर शिदोरी असली तर ही छान टम फुगली जाते व कडक होत नाही, मऊ राहते. तर बघू शकता अगदी मस्त छान इथे दुसरी आपली शिदोरी छान फुगलेली आहे. तर ह्या पद्धतीने छान तळून झाली की मी ही बाजूला काढून घेते. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व शिदोऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत व चवीलाही खूप छान अशा लागतात. तर बघू शकता इथे मी सर्व शिदोऱ्या छान तयार करून घेतलेल्या आहेत. तर अगदी मऊ लुसलुशीत आपल्या इथे गव्हाच्या शिदोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते, छान अशी इथे मऊ लुसलुशीत शिदोरी बनवून तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीची तुम्ही शिदोरी 8 ते 15 दिवस आरामात खाऊ शकता. तर मस्त छान अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लग्नामध्ये बनवल्या जाणाऱ्या पद्धतीच्या शिदोऱ्या घरच्या घरी बनवून दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आतूनही सारण भरपूर असे मी घातलेले आहे व सर्व बाजूनी हे सारण छान पसरलेले आहे.
तर आतूनही छान अशी आपली इथे शिदोरी मऊ झालेली आहे. तर ह्या पद्धतीची शिदोरी तुम्ही एकदा नक्की बनवा, चवीलाही खूप छान लागतात व घरचेही खूप आवडीने खातात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन आगळ्या वेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.